पौलचे करिंथकरांस दुसरे पत्र यातून घेतलेले वाचन. ही आमची संपत्ती मातीच्या भांड्यात आहे. याद्वारे परम सामर्थ्य आमचे नव्हे तर देवाचे आहे हे सिद्ध होते. आमच्यावर चौहोकडून संकटे आली तरी आमचा कोंडमारा झाला नाही. आम्ही घोटाळ्यात पडलो तरी निराश झालो नाही. आमचा पाठलाग झाला तरी परित्याग करण्यात आला नाही. आम्ही खाली पडलेले आहोत तरी आमचा नाश झाला नाही. आम्ही येशूचा वध सर्वदा शरीरात वागवतो, अशा हेतूने की येशूचे जीवनही आमच्या शरीरात प्रगट व्हावे. कारण जे आम्ही जिवंत राहतो ते आम्ही येशू करता सदाचेच मरणाच्या हाती सोपवलेले आहोत, ह्यासाठी की येशूचे जीवनही आमच्या मर्त्य देहात प्रगट व्हावे. आम्हामध्ये मरण, पण तुम्हामध्ये जीवन आपले कार्य चालवते. मी विश्वास धरला म्हणून बोललो या शास्त्रलेखानुसार जो विश्वासाचा आत्मा तोच आत्मा आमच्या ठाई असल्यामुळे आम्ही विश्वास धरतो आणि त्यामुळे बोलतोही. हे आम्हाला ठाऊक आहे की ज्याने प्रभू येशूला उठवले तो येशू बरोबर आम्हालाही उठवील आणि तुमच्या बरोबर सादर करील. सर्व काही तुम्हाकरिता आहे, ह्यासाठी की पुष्कळ जणांच्या द्वारे जी कृपा विपुल झाली आहे ती देवाच्या गौरवार्थ अपार आभार प्रदर्शनाला साधनीभूत व्हावी. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मतई लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, व्यभिचार करू नको म्हणून सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो, जो कोणी एखाद्या स्त्रीकडे कामेच्छेने पाहतो त्याने आपल्या मनात तिच्याशी व्यभिचार केलाच आहे. तुझा उजवा डोळा तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो उपटून टाकून दे, कारण तुझे संपूर्ण शरीर नरकात टाकले जावे ह्यापेक्षा तुझ्या एका अवयवाचा नाश व्हावा हे तुझ्या हिताचे आहे. तुझा उजवा हात तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाकून दे, कारण तुझे संपूर्ण शरीर नरकात पडावे ह्यापेक्षा तुझ्या एका अवयवाचा नाश व्हावा हे तुझ्या हिताचे आहे. कोणी आपली बायको टाकली तर त्याने तिला सूटपत्र द्यावे हे सांगितले होते. मी तर तुम्हाला सांगतो की जो कोणी आपली बायको व्यभिचाराच्या कारणावाचून टाकतो तो तिला व्यभिचारिणी करतो, आणि जो कोणी अशा परित्यक्ता स्त्रीबरोबर लग्न करतो तो व्यभिचार करतो. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.